नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खव्यापासून पेढे. मस्त घरच्या घरीच आपण बनवणार आहोत. बघा तर हे पेढे किती छान मस्त झालेले आहेत. चला तर बघूया. खव्याचे पेढे बनवण्यासाठी आपण इथे घेतलेला आहे पाव किलो खवा, अर्धी वाटी पिठी साखर, पेढ्याला पेढ्याला लावण्यासाठी काजू बदाम, तूप व इलायची पावडर. आता आपण इथे पॅनमध्ये एक चमचा भर तूप टाकणार आहोत. आता आपण याच्यात खवा टाकणार आहोत. खवा छान आपल्याला मस्त असा हलवायचा आहे, मोकळा करायचा आहे आणि सारखा हलवायचा आहे, म्हणजे खाली लागणार नाही आपला खवा. एक सारखा हलवायचा आहे आपल्याला. खवा छान आपला मस्त सैल व्हायला लागला आहे. आता सारखा हलवायचा आहे आपण. आपण बाजारातून बाहेरून पेढे आणतो त्यापेक्षा हे घरी बनवलेले पेढे खूप छान लागतात व तुम्ही बनवून बघा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता खवा कोरडा व्हायला लागलेला आहे. असा छान बारीक गॅसवर दहा मिनटं मस्त परतायचा आपल्याला. व सारखा हलवायचा आहे, म्हणजे लागणार नाही, जळणार नाही आपला खवा. खवा झालेला आहे तयार. आता आपण हा थंड करून घेऊ, म्हणजे थोडा कोमट करून घेऊ. आता आपण ही इलायची पावडर याच्यात टाकून घेऊ गार व्हायच्या आधी. खवा आता कोमट झालेला आहे. आपण आता याच्यात पिठी साखर मिक्स करून घेऊ व आपल्याला जसं गोड हवं तसं आपण साखर घेऊ शकतोय. पिठी साखर मस्त मिक्स करून घ्यायची आपल्याला.
खवा तयार आहे आणि आपल्याला हव्या अशा आकारात आपण मस्त पेढे बनवून घेऊ शकतोय. त्यात वरून असे काजू बदाम लावायचे आपल्याला. हे बघा आपला पेढा किती छान तयार झालेला आहे मस्त.
हे अजून बारीक करून.
बघा तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपले मस्त खव्याचे कंदी पेढे तयार आहेत. तुम्ही बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा.